जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर मी आज तुमच्यासोबत ना छान अशा भेंडीच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे, जी की अगदी कमी वेळात कमी साहित्यात होते आणि खायला खूप छान लागते. बरीच जण भेंडीची भाजी खात नाही कारण ती चिकट होते, गिळबिळीत होते, त्यामुळे. पण आज मी तुम्हाला ही भाजी बनवताना 2 ते 3 ट्रिक सांगणार आहे, ज्यामुळे तुमची भेंडीची भाजी ना अजिबात चिकट होत नाही, गिलबिलीत होत नाही, मस्त अशी सुटसुटीत आणि छान चवीला लागते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, भेंडीची भाजी करताना आपण सगळ्यात मोठी चूक करतो ते म्हणजे भेंडी धुल्यानंतर ना डायरेक्टली चिरायला घेतो. तसं करायचं नाही अजिबात. हे बघा, मी भेंडी ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने ना व्यवस्थित सुकी करून घेतली आणि त्यानंतर चिरायला घ्यायची आपल्याला. तर ना इथे तुम्ही भेंडी गोल चिरू शकता किंवा तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये उभी चिरू शकता. तर सगळ्यात आधी हे ना पुढचे मागचे देठ काढून घ्यायचे आणि मग चिरून घेऊया आपण भेंडी. तर मंडळी हे बघा, छान अशी मी गोलाकार आकारामध्ये भेंडी सगळी कापून घेतली आहे. तर आता भाजी बनवायला घेऊया. तर मंडळी, भेंडीची भाजी करण्यासाठी ना मी एक असा पसरट पॅन घेतलाय, तो गरम करून घ्यायचा आहे चांगला. लोखंडी तव्यावर ना ही भाजी अप्रतिम होते मंडळी, इतकी छान चव येते ना ह्याला. तर आता तेल ना आपलं तापलं की त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे. हे बघा, मोहरी मस्त तडतडायला लागली की थोडंसं जिरं आणि आता इथे मी लसणाच्या बारीक ठेचून घेतलेत पाकळ्या, त्यासुद्धा ॲड करणार आहे. थोडासा लालसर कलर येऊ द्यायचा. हे बघा मंडळी, लसणाला कलर आला ना लालसर, त्याच्यामध्ये मिरची ॲड करायची आपल्याला. आणि आता मिरची मिनिटभर परतली ना की त्याच्यामध्ये ही बारीक चिरलेली भेंडी ॲड करायची आहे आणि हाय फ्लेमवर चांगली 1 ते 2 मिनिटं तेलावर परतून घ्यायची आहे. आणि मग बाकीचे जे काही मसाले आहेत, बाकीचं साहित्य आहे ना, ते नंतर टाकायचं. असं तेलावर परतल्याने काय होतं, भेंडीतला जो चिकटपणा आहे ना आपल्या, तो अजिबात राहत नाही. हे बघा, हाय फ्लेमवर ना चांगली परतू द्यायची 1-2 मिनिटं. तर म्हणजे हे बघा, हाय फ्लेमवर भेंडी परतल्यानंतर काहीशी अशी दिसते, अजिबात तुम्हाला कुठेही चिकटपणा दिसणार नाही. सो आता ह्याच्यामध्ये आपण आपले बाकीचे मसाले ॲड करूया. मी इथे फक्त ना हे बघा अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. मी मसाला वगैरे कोणताच टाकणार नाहीये कारण मी मिरचीचा वापर केलेला आहे इथे. तुम्ही मिरची स्किप करून मसाले देखील टाकू शकता, कांदा टोमॅटोमध्ये सुद्धा ही भेंडी करू शकता. हे बघा, एकदा व्यवस्थित परतायचं.
आणि आता अजूनही जर तुम्हाला वाटत असेल भेंडी चिकट होतीये ना, तर त्याच्यासाठी पण माझ्याकडे आहे एक ऑप्शन. ह्याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आपल्याला. मी ते 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून आपली भेंडी छान अशी शिजवून घ्यायची मीडियम टू लो फ्लेमवर. अशी पसरायची व्यवस्थित आणि मग झाकण ठेवून हिला शिजवून घ्यायची चांगली. झाकण काढून ना एक दोनदा मिक्स करायची मध्येच. आणि भेंडीची भाजी व्हायला काही जास्त वेळ लागत नाही. हे बघा, बघू शकता कुठेच तुम्हाला चिकटपणा दिसणार नाही भेंडीत. अजून थोडं 2-3 मिनिटं शिजवूया हिला आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात होणारी आपली अगदी अशी सुटसुटीत आणि चमचमीत भेंडीची भाजी तयार आहे. बघू शकता चिकटपणा कुठेही तुम्हाला दिसणार नाही आणि छान लागते अगदी शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे. जास्त काही साहित्यही लागत नाही याला, अगदी कमी वेळात कमी साहित्यात होते आणि खूपच छान लागते. चपाती, भाकरी किंवा तोंडी लावायला सुद्धा अगदी छान लागते ही भाजी. तर खरंच घरी ना नक्की बनवून बघा आणि कशी झालेली मला कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.